फेअर अँड लवली ह्यो आमच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. सगळ्या कंपन्या वापरून बघितल्या, कंपन्या संपल्या, आम्ही तसेच आहोत. कारण या रंगाचा थेट संबंध हा पंढरीच्या गाभाऱ्याशी येतो, पांडुरंगाशी. त्यांनी सांगितलं की सगळे पुढे चाललंय, आम्ही त्यातले जाऊन म्हणजे ही धावतली धावती पिढी जी आहे कॉर्पोरेट, ती सापडतच नाही हाताला. म्हणजे आम्ही जेव्हा परसागड जात होतो तेव्हा ते बाथरूम मध्ये गेले, आम्ही मागास झालो आणि ते सभ्य झाले. आम्हालाही वाटलं आता आपण सभ्य झालं पाहिजे, म्हणून आम्ही बाथरूमकडे गेलो तर ते टॉयलेटला गेले. तिथेही आम्ही मागास ठरलो आणि ते सभ्य झाले. आम्हालाही वाटलं आता आपणही टॉयलेटमध्ये गेलो पाहिजे, म्हणून आम्ही टॉयलेटकडे धावत जाणार तेवढ्यात ते वॉशरूमला गेले. मग तिथेही आम्ही मागास झालो, ते सभ्य झाले. आता म्हटले हे सापडतीलच, आता वॉशरूमच्या पुढे कुठे जातील. आणि आम्ही हसत गेलो, पण तेवढ्यात ते डायरेक्ट फ्रेश व्हायलाच गेले. आता फ्रेश व्हायला आम्ही काय जाऊ शकत नाही, पण ते कुठं जरी गेले तरी ती फिरून चुलीवरच शोधत पुन्हा आमच्यातच आले. मग आम्ही पण काय केलं, गॅसवरच शिजवून चुलीवरच आहे म्हणून खायला घालतोय, ती बी खाती. मग एवढे खानावळ हॉटेल दिसतात काकाजी, चुलीवरचं जेवण चुलीवरचं जेवण. आई शपथ लहानपणापासून मी चूल जी बघितल्या त्या चुलीला धूर असते, एका बी हॉटेलला धूर दिसत नाही. यांची चूल कसली आहे प्रश्न. येड्यात काढते ती, बाकी काय नाही. तसंच आमचं म्हणजे येड्यात का काढते ती की फेरेन लवलीन पण आम्हाला येड्यातच काढल्या. कविता घेणार आहे पांडुरंगा. मला मेसेज आलाय तसा, त्याच्या अगोदर एक सांगायचं, मी शाळेत होतो, बुद्धिमत्तेनुसार आम्हाला तुकड्या दिल्या जायच्या. चौथी पास झाल्यावर बुद्धी बघून तुकडी, पाचवीला मला ड तुकडी मिळाली.
बरं, त्या वर्गात पण बुद्धीनुसार बेंच बसाय, मला शेवटचा बेंच मिळाला. म्हणजे शिक्षक तर मारत होतेच, पण शिपायानं पण सोडलं नाही. एवढी कंटाळली होती. आणि माझं स्वप्न एक होतं की मला गॅदरिंग मध्ये घ्या, पण मला कोण घेतच नव्हतं. ते म्हणाले, तुझं काय काम आहे? पाचवी गेली नाही, सहावी गेली नाही, सातवी नाही, आठवी नाही, दहावीला आलो तरी काय ही स्वप्न पूर्ण होईना. दरवर्षी गॅदरिंग मग लांब बघायचं आणि असं वाटायचं मी ह्या गाण्यात असलो असतो बरं झालं असतं, मी कोपऱ्यात का होईना नाचलो असतो. पण हे घेतच नाहीत. मग प्रत्येक वेळेला गॅदरिंग आलं की मी जायचो, मला घ्या तर नाही म्हणायचे, तुझं काय काम नाही. आणि एकदा गॅदरिंगचा असा काळ जवळ आला आणि मी वर्गात आपलं बसलो होतो, गणिताचा तास सुरू होता, त्याच्यामुळं आपलं पेंगायला लागलो होतो. आणि ती जगताप मॅडम वर्गात आल्या, ती आमच्या सांस्कृतिक डिपार्टमेंटच्या हेड होत्या सगळ्या, ती सगळं बघायच्या. अशा मॅडम एखाद्या असतातच ऍक्टिव्ह. त्यांना बघितलं की मला असं वाटायचं की एका देवी पावावी असं मॅडम माझ्यावर खुश होऊन मला त्यांनी गॅदरिंग मध्ये घ्यावं, पण त्यांना नजरेत यावं म्हणून मी उगाच नाचायचो सुद्धा. पण त्यांनी बघितलंच नाही कधी. बघितलं असेल त्यांनी, पण त्यांना दिसलं नसेल. आणि त्या मॅडम त्या दिवशी वर्गात आल्या, गणिताच्या शिक्षकांना म्हणाल्या, चंदनशिवे आहे का? म्हटलं, सरांनी म्हटले हाय का रे? म्हटलं हात वर केला, मग दिसलो त्यांना, म्हटलं हाय. मग जगताप मॅडम म्हटल्या तुला मुख्याध्यापकांनी बोलवलंय. मग मी सकाळपासून काय आपण खोड केली ते आठवलं. म्हटलं आज तर काय शांत आहे आपण, आज का डायरेक्ट ऑफिसला का, म्हणजे हायकोर्टच. मग मॅडमच्या मागं चालत गेलो. मॅडमला म्हणतोय, मॅडम काय झालं, मारणार आहेत काय? ते म्हणे चल रे काम आहे. मग ज्यावेळेला आलो तर त्यावेळेला ते आमचे कुंभार सर असे सह्या करत होते वहीवर. बर, माणसानं थांबायच किती वेळ? मी खिशात हात गा असा हाताची घडी घालून थांबलो, दहा मिनिटं झाली तरी ती वर बघना. आता म्हटलं बस, हाता घडी सोडली, खिशात हात. तो पुष्पा आत्ता आला, मी तेव्हा होतो.
मग त्यांनी वही बंद केली आणि माझ्याकडे बघितलं, म्हटले चंदनशिवे इकडे. म्हटलं काय सर? हातच पुढे केला. म्हटलं आता मारा. म्हणले नाही मारणार नाही. म्हटलं काय झालं सर? म्हटले तुला गॅदरिंग मध्ये भाग घ्यायचा आहे? अहो पाऊस पडायला लागत वाटायला आमच्या. म्हटलं खरंच घ्यायचं आहे सर. म्हटलं कुठलं गाणं? मला मी करीन म्हटलं, जे करायचं ते करीन, पण मी गॅदरिंग मध्ये भाग घ्या, मला घेऊ द्या. तर जगताप मॅडम पुढे आल्या, म्हणले की एक असं काम आहे. म्हटलं काय, तुम्ही सांगाल ते करतो. त्यांनी सांगितलं की महाराष्ट्राची संस्कृती जी आहे आपली, कोकण, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, आदिवासी संस्कृती, पवाडा, भारूड, लावणी, गवळण, अभंग, संत परंपरा, ही सगळं घेऊन आम्ही अर्ध्या तासाचे गाणं बसवलंय. त्यात चाळीस कलाकार आहेत. म्हटलं चारशे असले तरी चालते, पण मला घ्या. तर ते चाळीस कलाकार डान्स करतील. म्हटलं मी तर म्हटले आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत हे विठ्ठल आहे, तर तू विठ्ठल व्हायच आणि स्टेजच्या बरोबर मध्ये थांबायचं, कमरेवर हात ठेवून आम्ही तुला ड्रेस वगैरे घालतो. आया म्हटलं पाच वर्ष वाट बघून काम मिळालं, ती बी असलं. बरं असं ते म्हटलं ही तर ही, मग मी नाही म्हणावं तर कसं? तर कुंभार सरच म्हटले नाही म्हणू नकोस. म्हटलं का? म्हटले त्या लायकीचा एवढ्या शाळेत दुसरा कोणीच नाही. म्हटलं मी तेव्हा पुष्पा होतो. मी लगेच अट टाकली, म्हटलं माझी एक अट आहे. ते म्हटले काय बोल, तुझी बी अट? म्हटलं हो. आता माझ्याशिवाय दुसरा कोण नाही म्हटलं मी अट घालणार. ते म्हटलं काय अट काय? तर म्हटलं सर मी विठ्ठल होऊन स्टेजवर उभा राहीन, चाळीस कलाकार अर्धा तास डान्स करतील, मी अर्धा तास हलणार नाही, पण माझी अट एवढी आहे की गाणं संपल्यानंतर गाण्यातले सगळे कलाकार जाताना माझ्या पाया पडून जातील, तर ती विठ्ठल व्हायला. सरांनी पण रागान बघितलं, पण जगताप मॅडम म्हणल्या मान्य करा, पर्याय नाही. आणि ज्या वेळेला मी उभा राहिलो त्यावेळेला समोरच्या गर्दीत माझी आई मला बघत होती, डोक्यावर पदर घेऊन हसत होती. त्या दिवशी कळालं आपल्यात जी काय असते त्याच्या समोर दुनिया झुकवावी लागतेच, फक्त त्याच्याशी प्रामाणिक असलं पाहिजे.
विठ्ठल होणं सोपं नाही. या मगाशी जसं शेतकऱ्यांची वेदना मांडली, शेतीचं नुकसान झालं की इथला शेतकरी सरकारकडं नंतर जातो, सरकारला नंतर शिव्या देतो, आधी विठ्ठलाला शिवी देतो आणि त्याचं प्रेम तेवढं आहे. आणि आमचा दुष्काळी भाग आहे, अवकाळी आमच्याकडं होतं, द्राक्षाच्या बागा म्हणजे जुगारच आहे संदीप दादा. दाना आलं ना आबाळ आलं की संपला दे, आत्महत्याशिवाय पर्यायच नाही त्याला. आणि ती बघून सुद्धा मारवाडी कासरी काय येतात मंगळवारी आमच्या बाजारात. म्हणजे धंदा त्यांना जमलाय, म्हणून आता मरायचं बंद करा. मी शेतकऱ्यांना कायम सांगत असतो की विजय मल्ल्याचा फोटो पाकिटात ठेवा. अरे दहा को किती कोटी घेऊन जगू शकतोय, आई दहा हजार रुपयासाठी मरते. शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या आणि त्यावेळेला ती कविता आली. हा विठ्ठलाशी माझा झालेला आत्मिक संवाद आहे. पांडुरंगा, मला माफ करा बहिणीनो, तुमच्या लेवलची कविता आज नाही, पण मला माहिती आहे तुम्ही पण ववाळूनच टाकलेल्या. म्हणजे या तमन्ना भाटिया, प्रियांका चोप्राच्या रील्स बघणाऱ्या पोरी नाहीत, या जिजाऊ आणि सावित्रीच्या लेकी आहेत. या मंडपात चांगलीच माणसं येतात, ईडी माणसं, शहाणी तिकडं, मिशीला पीळ देत तिकडं. पांडुरंगा आज असं वाटतंय बघ, तुझ्या पायाखालची वीट वडावी खरकन, घालावी तुझ्याच टाळक्यात, करावं रक्त बंबाळ तुला, पण त्या रुक्मिणीकडे पाहून हात उचलत नाही माझा. कालच बापानं आत्महत्या केली, बाबळीच्या फांदीला लटकलेल्या बापाच्या वितभर बाहेर आलेल्या जिभेवर शेवटचं फक्त तुझंच नाव होतं पांडुरंगा. आता पांढऱ्या कपाळाची माय आणि पोट आत गेलेली गाय उघड्या डोळ्यांना बघवत नाही माझ्या. आकांत आणि एकांत काय असतो रे पांड्या, हे कसं सांगू आईला. तू फक्त एकदा गाभारा सोड आणि फिरून ये तासभर पंढरपुरातून, पुन्हा जा आणि रुक्मिणीला विचार एकांतात कसं वाटलं तुला.
मग कळेल तिचा आकांत आणि एकांत. उद्यापासून अंगणात रोज एक कावळा येईल, काव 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 दंगा करील, आई भाकरीचा तुकडा टाकेल आणि बापाची शपथ विठ्ठला, कावळा फक्त पंढरीच्याच दिशेला झेपावेल. गळ्यातली माळ काढतो विठ्ठला, पुन्हा पुन्हा बाप आठवायला नको. गळ्यातली माळ काढतो विठ्ठला, पुन्हा पुन्हा बाप आठवायला नको, कारण आईला फार जपून ठेवायचा मला. पुन्हा एकदा हातात नांगर धरून नशीब आजमावावं म्हणतो, तू फक्त एकदा आभाळ फाड पांडुरंगा, तू फक्त एकदा आभाळ फाड आणि बघ पावसाच्या थेंबा थेंबांमधून माझा बापच मातीत सांडेल. मग बघ पावसाच्या थेंबा थेंबांमधून माझा बापच मातीत सांडेल. मग बघ काळ्या, तुला काळ्या मातीत उभारलेला हिरवा पांडुरंग दाखवतो. माझ्या वावरातल्या पंढरीत पाखर वारकरी होऊन येतील तेव्हा जमलंच तर तू ही ये विठ्ठला, त्या रुक्मिणीला घेऊन जोडीनं तुझ्यासाठी बांधावर एक वीट ठेवीन विठ्ठला. अरे हेच तर स्वप्न माझा बाप भर उन्हात बघून मेला. अरे हेच तर स्वप्न माझा बाप भर उन्हात बघून मेला. धन्यवाद.